अर्धवट नाली व रोडचे काम करून जाणीवपूर्वक केले बंद. माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांचे जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन. नगर परिषद मुख्याधिकारी व जिल्हाधिकारी यांना निवेदन देत केला रोष व्यक्त. माजी सैनिक प्रकाश वाघमारे हे बीड शहरातील वार्ड क्रमांक बावीस मधील नूतन कॉलनी येथे राहतात. त्यांच्या घराशेजारील रस्ता हा अर्धवटच काम करून सोडण्यात आला आहे. त्यांनी तत्कालीन नगराध्यक्ष डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांना वेळोवेळी या प्रकाराबद्दल सांगितले होते, परंतु कसल्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देत लवकरात लवकर रस्त्याचे काम करण्यात यावे अशी मागणी केली आहे. नाहीतर तीव्र स्वरूपाचे आंदोलनही करणार असल्याचे त्यांनी बोलून दाखवले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात काय त्यांची नेमकी मागणी आहे ते.
वाघमारे साहेब, काय सांगाल, आपण नगर परिषदच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन दिलेलं आहे, तर काय नेमकं नाही का मागणी केलेली आहे?
या ठिकाणी सोळा वर्षापूर्वीपासून मी राहत आहे आणि माझ्यानंतर या इकडच्या साईडच्या ज्या वस्ती आहेत, जवळजवळ एक किलोमीटर या वस्ती झालेल्या आहेत आणि मी या ठिकाणी राहतो. या ठिकाणापर्यंत म्हणजेच माझ्या दरवाजापर्यंत रोड हजार फुटाचा मेन रोडवरून पा कॅनल रोडच्या तिथून आलेला आहे. आणि त्याचबरोबर ह्या नवीन ज्या वस्ती झालेल्या आहेत, ही जी समोर गाडी लावलेली आहे, ह्या दोन गाड्या, ही हा दक्षिण उत्तरकडून रोड आलेला आहे आणि ती गाडी जी समोर लावलेली आहे ती तीस एकोणतीस, तर या गाडीच्या समोरून बी एक किलोमीटरपर्यंत रोड गेलेला आहे. तसंच पुढी पुढी सरस्वती कॉलनीकडे ही रोड गेलेला आहे, तोही एक किलोमीटरच्या लगभग गेलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी सोळा वर्षापासून राहतो. बाकी समोरच्या वस्तीमध्ये रोड झाले, जे की नवीन वस्त्या इकडे झाल्या, परंतु इथं माझं एकटं घर होतं. त्यावेळेसपासून या ठिकाणी जो रोड हो व्हायला पाहिजे त्याची बार बार मी जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना बोलतो आणि नगरसेवक आहेत, नगर अध्यक्ष आहेत त्यांच्याशीही मी मी सतत माझं म्हणणं मांडित आहे. गेल्या वर्षी भारतभूषण क्षीरसागर आणि योगेश क्षीरसागर यांनी ते समोरच्या रोडचं काम केलेलं आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की या ठिकाणचा जो साडेतीनशे फुटाचा जो रो हा रोड आहे, हा मेन रोडला जातोय. हा केवळ साडेतीनशे फुटाचा रोड आतापर्यंत केलेला नाही. ही जी कॉलनी आहे ती पाठीमागं मोरेश्वर नावाचं नावाचं घर आहे, त्या ठिकाणीही रोड आलेला आहे त्या कॉलनीचा. परंतु जाणीवपूर्वक हा जो मधला अंतर आहे त्या मधल्या अंतरमध्ये सतत विनंत्या करूनही इथं रोड होत नाही. यामुळे माझ्या घराला, कुटुंबाला एक उपद्रव होत आहे. माझ्या घराच्या ज्या भिंती आहेत त्या भिंतीला या ठिकाणी इथं दोन फुटाच्या अंतराने पाणी साचत आहे. त्यामुळं घरामध्ये चिरा पडून पाणी जाण्या गेल्यामुळं ते जे सिमेंटचं जे कंट्रॅक्शन आहे ते त्याच्या त्याच्यात खराबी होऊन घराची अवस्था अस्तव्यस्त होण्याच्या मार्गावर आहे. सोळा वर्षापासून त्याच्यात पाणी जात आहे आणि हे समोर आपण बघा पाणी साचलेलं आहे. हे ते पावसाचं पाणी आहे. जो जर हे पाणी साचलं तर या ठिकाणी इथपर्यंत असं पाणी पाणी दोन फुटाच्या वर भिंतीला लागून भिंती खराब होतात. तसंच या ठिकाणी हे जे झा झाडाचा झुंड दिसतोय या ठिकाणी सोळा वर्षापूर्वीपासून एक न नळ नळची पाईपलाईन काढलेली, ती पाईपलाईन ही लीक जाणीवपूर्वक ठेवून वर्षानुवर्ष त्या पाईपलाईनचे लिकेजचं पाणीही इथं साचून माझ्या घरामध्ये जाऊन माझ्या घराची अवस्था ही अत्यंत बिकट होऊ लागलेली आहे. कधी घर पडल, कधी काय होईल हे सांगता येत नाही. हे पहा, या ठिकाणी पाणी मुरतंय आणि हे या ठिकाणी हे असा खड्डा झालेला आहे. ह्या हा हा खड्ड्यातून पाणी पूर्ण घरामध्ये घुसतंय आणि आज घराची अवस्था जर बघितली तर पूर्ण घरामध्ये ओलावा आहे. या संदर्भामध्ये काल हे मी नगराध्यक्ष यांच्याकडे बोलायला गेलो होतो, परंतु ते आता आमच्याकडे कारभार नाही असं म्हणून कुणीही मला उपलब्ध रा झालेलं नाही. तर याबद्दल मी नगरपालिकेकडे अर्जही केलेला आहे आणि याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. या ठिकाणी जो उपद्रव घड चालू आहे हा खूपच भयानक आहे. जाणीवपूर्वक तत्कालीन नगराध्यक्ष, नगरसेवक गणेश वाघमारे इत्यादींनी या ठिकाणी मुद्दाम होऊन या ठिकाणी रोड होऊ दिलेला नाही, रोड करीत नाहीत आणि एक प्रशासन दखल घेत नाही. जर उद्या भविष्यात जर काही घटना घराची माझ्या झाली किंवा कुटुंबाचे जे परिणाम झाले त्याचे अवस्था आणि ते त्याची जबाबदारी ही शासनाची राहील, नगरपालिकेची राहील, असं मला या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करा करायचं आहे.
न- नाव सांगा तुमचं.
माझं नाव माजी सैनिक प्रकाश वाघमारे. मी सतत या या संदर्भामध्ये.
इ- इथं मी जे अ, आता अ, उभा राहून जो माझं माझं म्हणणं मांडित आहे, तर ही समोरची गल्ली जी आहे ही नित नूतन कॉलनी म- म्हणून तिचं नाव ठेवलेलं आहे आणि माझ्या घराच्या सा- साईडला जे आहे कृषी कॉलनी, कॅनल रोड असा अ, ह्या परिसर आहे. या परिसरामधील ही अ, दुर्दैवी अ, अ, प्रशासनाच्या लो लोकप्रतिनिधीची, लोकसेवकांची हलगर्जी, जाणीवपूर्वक सैनिकाच्या अ, अ, विरोधात अ, एक कारस्थान दिसून यायला लागलेलं आहे. तर तत्काल दखल घ्यावी आणि याच्यावर अ, निवाडा करून इथं रोड करावा अशी मी अपेक्षा करतो. जर असं जर घडलं नाही तर मी अ, तीव्र आंदोलन करून लक्ष वेधण्याचा प्रयत्न करणार आहे.